आम्ही तर ओबीसीच्या मेळाव्याला शंभर टक्के जाणार. सोयरा, कोण कोण जाणार ओबीसीच्या मेळाव्याला? एक मिनिट, सर्वांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आम्ही ओबीसीच्या रॅलीला सहभागी नक्कीच होणार, कारण की त्या ओबीसीच्या महारॅलीला आपला स्ट्रीम डॉग याचा फोटो गायब. जेवढी हड्डी फेकली तेवढंच काम दिलेलं तेवढंच करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, आपण ह्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये आपण कुणाच्या विरोधात जाणार नाही, काही नाही, कारण की आता आम्ही सुद्धा ओबीसी झालो. मग ह्या ओबीसीच्या न्याय हक्कासाठी आणि लढाईसाठी आम्हाला सुद्धा ओबीसीच्या रॅलीला सहभागी होणं गरजेचं आहे. त्या ओबीसीच्या महारॅलीला आपला सर्वांचा प्रतिसाद लाभला पाहिजे. आणि आम्ही तर सर्व मराठे सुद्धा आता ते ओबीसीत आल्यामुळं छगन भुजबळ साहेब महामेळाव्यासाठी जय्यत तयारी चालू. अठ्ठावीस सप्टेंबरला आपण रॅली काढणार आहोत. पण त्या गोरगरीब धनगर समाजाचं काय? त्या धनगर समाजाचे दीपक भाऊ बोराडे हे आपले ओबीसी बांधव, ते जालना येथे आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांचा तर विचारच केला नाही आपण. आपण ही रॅली ओबीसीच्या न्याय हक्कासाठी, पण आपले दीपक भाऊ बोराडे हे धनगर समाजासाठी लढत आहे. त्यांचा ते काही समज आपले ओबीसी सध्या तर ओबीसी बांधव आपलेच इथे, अजून ते एस टी मध्ये जावो या ना जावो, पण ते ओबीसी आहे, त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण जालना येथे जाणार का साहेब? आणि बंजारा समाजाचाही विचार करावा लागेल साहेब आपल्याला. छगन भुजबळ साहेब, तुम्ही दर्शक थोडं आता ते सोडून द्या, ओबीसी मध्ये घुसखोरी होणार नाही आता. हे यांना एस टी मधून आरक्षण द्यायचं. आपला तो स्ट्रीम डॉगचा तर फोटो गायब केला, पण ते स्ट्रीम डॉग रोडायला लागलाय. आता त्या डॉगचं करायचं काय आपण? ते स्ट्रीम डॉग म्हणतोय मला जेव. आणि तो एक दुसरा सो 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 जो मिश्या नसलेला नवण्या, त्याची स्कॉर्पिओ खूप जुनी झाली होती, पण त्या स्कॉर्पिओला त्यांच्याच मेवण्याने त्यांच्याच मेवण्याने आग लावली, कारण की त्याले फॉर्च्युनर भेटली मग मला काहीच नाही, त्याला फ्लॅट भेटला मग मला काहीच नाही. पण आपण अंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला विरोध म्हणून आपण दोघांनी आंदोलन सोबत केलं. मग त्याले फॉर्च्युनर भेटते आणि मला काहीच नाही. त्याले फ्लॅट भेटते, मले काहीच नाही. ह्या रागाच्या भावनेने आणि माझ्या मेवण्याला तो राग आवरला नाही, पैशाच्या वादातून माझी स्कॉर्पिओ जळली. याच्यात मराठ्यांचा काहीही कीळ मात्र संशय व्यक्त करण्याचं काम नाही. अरे ते मराठे सुद्धा ओबीसी झाले, आता आपलेच बंधू ते. आणि हाक्याचं काम संपलेलं आहे, हाक्याला जेवढं काम दिलं होतं ते बस झालं. आता जर कधी लक्ष्मण हाक्याची थोडी थोडी तरी मान मर्यादा इज्जत प्यारी असेल तर त्यानं त्या दीपक भाऊ बोराडे यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्या, कारण की तो एक मोरके आहे. मोरक्यानं खरं म्हटलं दीपक भाऊ बोराडे यांच्या पहिल्या दिवसापासून आंदोलनाला पाठिंबा द्यायला पाहिजे होता, कारण तिथं दीपक भाऊ बोराडे जालना येथे आपले बंधू मराठा. मला अंड्याचा व्यवसाय करायचा आहे, कृपया मार्गदर्शन करा. भाऊ अंड्याचा व्यवसाय येवल्यामध्ये, खरंच येवल्यामध्ये थंडी खूप असते, तिथं अंड्याचा व्यवसाय एक नंबर चालेल, एकशे एक टक्का. तिथले अंडे, तिथं लोक खूप अंडे खातात, तिथं जाऊन आपण व्यवसाय करू. कितीही माणसाने जेवढी हड्डी फेकली तेवढीच बोलायला पाहिजे. ह्या मेळाव्याच्या बॅनरवरून सुद्धा मी कुणाचं नाव घेणार नाही, कारण की कुणाच्या विरोधात बोलायचं नाही आपल्याला. पण ह्या बॅनरवरती आपला स्ट्रीम डॉग जो सकाळ संध्याकाळ भुकत असलेला, त्याचा बॅनरवरून फोटो गायब. जेवढी हड्डी फेकली तेवढंच काम दिलेलं आहे. त्या हड्डीच्या वरती काम जर कधी केलं, अरे लाज वाटायला पाहिजे त्या लक्ष्मण हाकेला. आपले दीपक भाऊ बोराडे जालना येथे उपोषण करत आहे. जालना येथे दीपक भाऊ बोराडे धनगर समाज आणि मराठा समाज असो अठरा पगड जाती त्याला पाठिंबा द्यायला तिथं जात आहे. आणि आपला लक्ष्मण हाके इथं ना खुपसत आहे. कोणी हाताने त्याच्या मेवना गाडी जाळतो, याची गाडी जळते, याच्या गाडीचं पेट डिझेल संपतं. पण त्या दीपक भाऊ बोराडे यांच्या पाच दिवस झाले तिथं आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता सुद्धा लक्ष्मण हाकेची अवकात नाही तेवढी धनगर समाजासमोर उभं राहण्याची. म्हणून लक्ष्मण हाकेला जेवढी हड्डी फेकलेली तेवढीच स्ट्रीम डॉग आहे, स्ट्रीम डॉग सारखाच वाघ. आणि राहिला दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातल्या तमाम अठरा पगड जाती दीपक भाऊ बोराडे धनगर समाजाच्या पाठीमागे असो किंवा बंजारा समाजाच्या पाठीमागे असो, एसटीतून आरक्षण त्यांना नक्कीच भेटणार. ज्याच्या नोंदी आहे त्यांना आरक्षणाचा लाभ नक्कीच होईल. पण याच्यामध्ये राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी जे नेते मंडळी पुढचं पाऊल टाकत आहेत त्यांना माझं एक सांगणं आहे, कितीही समाजाच्या विरोधात जाऊन, कितीही पैसा खाऊन, कितीही राजकारणाची पोळी भाजण्याचा प्रयत्न तुम्ही केले तरीही आपला जात आणि आपला धर्म त्याला धडा शिकवल्याशी नक्कीच राहत नाही. कारण की लक्ष्मण हाकेची अवकात नसताना त्यांनी गोरगरिबावर टीका केली, निजामाच्या अवलादी झाल्या, डबल माय बहिणी काढल्या म्हणून. हा मधी मधी धनगर समाजाला पाठिंबा का बरं तिथं आरा उपोषण स्थळी का बरं लक्ष्मण हाक्या जाऊ नाही शकला? त्याचं कारण एवढंच आहे, तर दीपक बोराडे भाऊ यांना जर कधी लक्ष्मण हाके तिथं पाठिंबा द्यायला गेले तर लक्ष्मण हाके फॉर्च्युनर सुद्धा जाईल आणि ते फ्लॅट सुद्धा जाईल. या धाकाने दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी नाही जात आहे. महाराष्ट्रातील तमाम जनता टेबल आला का रे? महाराष्ट्रातील तमाम जनता लक्ष्मण हाकेला प्रतिसाद दिला. आमची भोळी बावडी गावातील अठरा पगड जाती खरंच खूप कष्टाळू आणि खूप गरीब आहेत. ते जे आपला एखादा नेता असो किंवा कोणीही विरोधात किंवा चांगल्या गोष्टी सांगितल्या, चांगल्या आणि वांगल्या या दोन्ही गोष्टी विचार न करता त्याचा लगेच प्रति मागे खंबीरपणाने उभा राहतात जातीचा म्हटल्यावर. पण करण्याचं काम नाही. तसं या माहीतच झाले असेल की यांची अवकात कुठपर्यंत आहे, म्हणून या बॅनरवरती मुख्य नेते ओबीसीचे त्यांचे फोटो लागलेले आहे. म्हणून आपला स्ट्रीम डॉग इथून गायब झालेला आहे. मिशा नसलेला नवण्या सुद्धा गायब झालेला आहे. यांच्याकडं फक्त भू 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 भुकत राहण्याचं पलीकडं कोणतंही काम देण्यात आलं नाही.